चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयाः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. ॐ सत्यं परं धीमहि. ॐ सत्यं परं धीमहि. हरि परम प्रेममय योग योगेश्वर भक्तवत्सल करुणा निधान जगदाधार अखिल कोटी ब्रह्मांड नायक पुराण पुरुषोत्तम रुक्मिणी प्राण संजीवन भक्त कल्पद्रुम भगवान श्री पंढरीश परमात्मा जगत जननी आई रुक्मिणी माता माऊली महावैष्णव अखंड मुक्त कैवल्य तेजोनिधी संत श्रेष्ठ श्री गुरु ज्ञानोबाराय वैराग्य रागरसिक जगद्गुरु श्रीमंत संत तुकोबाराय सद्गुरु जोग महाराज परम दिव्य पवित्र अधिष्ठान भगवान बालकृष्ण वाङ्मय स्वरूप श्रीमद भागवत महापुराण साधन सिद्ध परम पूज्य श्री संत मंगेश बाबा साक्षात भगवान शंकराचं अधिष्ठान भगवती आई पद्मावती माता मनसा माता देवी देवतांच्या परम साक्षीने आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये स्थित असणारा अनंत रूपाने अनात्म रूपाने सतचित आनंद रूप चैतन्यमय आत्मस्वरूपाने स्थित ज्या परम दिव्य शक्तीच्या सामर्थ्यावरती आपला नित्य व्यवहार चालू आहे, ज्याच्या सूत्राने मनुष्य जीवन अगदी मरणाच्या अंतिम क्षणापर्यंत सुव्यवस्थित राहते, अशा परमात्म्याला अनुसरून हा सात दिवसीय अमृतमय ज्ञानयज्ञ भगवंताच्या असीम कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने आणि बाबांच्या वास्तव्याने पुनीत पावन पवित्र झालेलं हे क्षेत्र आहे. आणि संतांच्या सानिध्यामध्ये, संतांच्या सहवासामध्ये गेलेला काळ हा फार पवित्र असतो आणि महत्वाचा असतो. आयुष्य किती जगलो पण कोणाच्या संगतीमध्ये येऊन जगलो याला फार मोठं महत्व दिलं शास्त्राने. तुम्ही किती जगता यापेक्षा तुम्ही कसे जगता. झाडं कितीही मोठे जरी झाले तरी त्या झाडांचा इतरांना काय उपयोग हे फार महत्वाचं आहे.
म्हणून संत महात्म्यांनी केवळ आणि केवळ परोपकाराकरता आपलं जीवन समर्पित केलेलं आहे. स्वतःचा कुठलाही स्वार्थ न ठेवता, स्वतःचा कुठलाही मतलब न ठेवता निस्वार्थप्रमाणे जगत कल्याणाकरता या पृथ्वी तलावर सकळ जडजीवांचा उद्धार करण्याकरता झालेली जी संत परंपरा आहे. जसं वृक्ष परोपकाराकरता आहे, परोपकाराय फलंती वृक्षाः, जशी नदी परोपकाराकरता वाहते, परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय दुहंती गावा आणि परोपकाराय सताम विभूतयः. येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, ज्यांचं मूळ वास्तव्य राहणं वैकुंठ आहे. दुर्लभम मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरः तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम. जी जागा सहजासहजी कोणाला मिळत नाही अशा परम स्थितीला प्राप्त झालेले संत आहे, पण तिथं त्यांना करमत नाही. नको वैकुंठीचा वास आहे तया सुखानाश आणि अद्भुत हा रस कथा काढी नामाचा. काही लोकांना बंगले भेटले पण तरी त्यांच्या मनासारखं वातावरण न भेटल्यामुळे त्यांना त्याच्यात समाधान वाटत नाही. म्हणजे बंगल्यात राहणारा माणूस सुखीच असतो आणि झोपडीत राहणारा माणूस दुःखी असतो असं कधी समजू नये. काही माणसं झोपडीत राहूनही बंगल्याची मजा घेतात आणि काही बंगल्यात राहूनही झोपडीसारखे राहतात. काहींना हिरव्या मिरच्याच्या चटणीत पुरणपोळीचा आनंद घेता येतो आणि काहींना पंच पक्वान्नाचे पदार्थ खाण्याकरता असूनही त्यांना त्याचा उपयोग घेता येत नाही. म्हणून या प्रकृतीची जी नियमावली आहे, प्रत्येक जीवाने जन्म घेतल्यानंतर त्याचा अंत होतो, त्याचा शेवट होतो. आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढी चढे तो कोई बंधा जंजीर. पण चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, किंवा धन्य काळ संत भेटी आणि पायी मिठी पडली से, संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ. संतांच्या संगतीमध्ये, आणि म्हणून नामदेव महाराजांनी संत संगतीचे काय सांगू सुख आपणा पारिके नाही तेथे, या न्यायाप्रमाणे सात दिवस राजा परीक्षितीचा अमृतमय काळ हा भगवान शुकदेवाच्या सहवासात आणि आता अंतिम प्रवासाला म्हणजे निरोध लीला दशमस्कंदामध्ये वर्णन केली. उत्तर चरित्राला प्रारंभ झाला. भगवंताच्या प्रत्येक चरित्रामधून जीवाला मिळालेला जो परम आनंद आहे, ये यथा माम प्रपद्यन्ते तां तथैव भजाम्यहं मम वर्तमान वर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. चष्मा बदलला की समोरचे अक्षर थोडे जास्त जाड दिसतात. अक्षर वास्तविक बारीकच असते, पण चष्म्याचा काच थोडा मोठा बसवला का बारीक अक्षर मोठे दिसतात. अक्षरामध्ये फरक नसते, तो तो चष्म्याचा फरक आहे. तसं या ठिकाणी भगवंत म्हणतात ये यथा माम प्रपद्यन्ते, जशी ज्याची वृत्ती, जसा ज्याचा भाव आणि जशी ज्याची श्रद्धा तसा मी. अवजानंती मां मूढा मानुषं तनुमाश्रितं परमभावमजानंतो मम भूत महेश्वरम. म्हणून जे गध असते का नाही गध, ते पावसाळ्यात बारीक होते आणि उन्हाळ्यात अंगात भरते म्हणते. गधे तसे पावसाळ्यात बारीक होते. त्याचं कारण सांगितलं का, पावसाळ्यात तर खूप खायला असते त्याले, आणि गधेले काय आवडते जास्त? गवत. त्याला गवत जास्त आवडते, हराळी. पण तरी गध्याला एवढं पावसाळ्यात भेटून ते बारीक काऊन होते? तर त्याचं ऑब्झर्व केलं एका गध्याच्या मालकांनी. कारण पावसाळ्यात ते गध खात खात जाते म्हणते, मांग पाहिजे तर तसंच्या तसंच दिसते त्याला हिरवं. म्हणून त्याला असं वाटते का तुम्ही इतकं खाऊन राहिलं तरी मी काहीच खाल्लं नाही. म्हणून गधे पावसाळ्यात तयार नाही पडत. आणि उन्हाळ्यात थोडंसं खाल्लं का मांग त्याला काहीच दिसत नाही, सगळंच्या सगळं काय होते वाढलेलं दिसते. मग त्याला असं वाटते का मी भरपूर खाल्लं, समाधान. कधी कधी भरपूर खाऊनही त्याच्या मागं उष्ट त्याला शिल्लक दिसते, म्हणून त्याला वाटते का मी काहीच खाल्लं नाही. आणि उन्हाळ्यात दोन घास जरी खाल्ले तरी त्याला मागं सगळं वाढलं दिसते, त्याला वाटते आता मी भरपूर खाल्लं. तसे गधे नावानंच गधे आहे, पण शायनी भरपूर आहे. तुम्हाला वाटत असन गधेले फुकट गाळव म्हणू नये, कारण ते शायनी इतके आहे म्हणतात का त्याचा मालक गध्याले कधी बांधत नाही. ज्याच्याकडे गधे आहे त्याची भेट घ्या तुम्ही. जसं आपण बकरीले बांधतो, गाईला बांधतो, तसं गाढवाला कधी मालक बांधत नाही. संध्याकाळी तो एका त्या याच्यात कोंडून देते म्हणते गाढव, आणि त्याच्या पायाला असा फक्त हात लावते. सगळ्या गाढवांच्या पायाला हात लावते तर गध रातभर जागेऊन हालत नाही. दुसरा गधा म्हणते चल ना थोडासा फिरून येऊ. गधा म्हणते नाही बा, मी जर तिकडे आलो तर माझे मालक नाराज होईल. का? माझ्या मालकानं मला बांधून ठेवलाय. बांधून बिंधून काही ठेवलं नसते, फक्त फोटो. नहीं चाहिए दिल दुखाना किसी का.
सदा ना रहा है, सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का नहीं चाहिए दिल दुखाना किसी का नहीं चाहिए दिल दुखाना किसी का।
समोरची कितीही ऊन असली तरी तो काच आपल्या डोळ्यावर लावला का आपल्याला उन्हीचा इफेक्ट जाणवत नाही. वास्तविक ऊन तर भरपूर राहते, पण तेवढा डोळ्यापुरता काच लावला का समोर आपल्याला सावली दिसते. वास्तविक सावली नसते. चष्म्याचा काच बदलला का समोरचं वातावरण बदललेलं दिसते. दुर्योधनाला या जगात एकही चांगला माणूस भेटला नाही आणि अर्जुनाला या जगात खराब माणूस भेटला नाही. जशी दृष्टी तशी सृष्टी. तुमच्या डोळ्यात जर विकार भरले असन तर तुम्हाला चांगल्या माणसातही अवगुणच दिसल, आणि तुमचे डोळे जर साफ असल तर तुम्ही कोणालाच वाईट म्हणणार नाही महाराज. दुसऱ्याकडे बोट दाखवणारा तोच माणूस असतो ज्याच्या जीवनात फार दुर्गुण भरलेले असतात. इथं कोणाला टाइम आहे कोणाची निंदा करायला? संत महात्म्यांनी सगळं केलं बा. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर आणि वर्म सर्वेश्वर पूजनाचे. करू नको निंदा कोणाची, करू नको निंदा कोणाची.
अवगुण बोले अंतरी दिसते, अवगुण बोले अंतरी दिसते.
करी चिंता
करी चिंता त्याची,
करू नको
निंदा कोणाची, करू नको निंदा कोणाची, करू नको निंदा कोणाची.
आएगा.